Audio Jungle.
नमस्कार, Sudha's Food Recipe आज आपण मस्त सगळ्या फळभाज्या मिळून भाजी बनवणार आहोत आणि ते देखील छान रसभरीत. त्यासाठी कढईमध्ये पहिल्यांदा आपण एक डावभर तेल घेऊयात आणि तेल छान तापू द्यायचं. मग त्याच्यामध्ये मोहरीचे दाणे घालायचे आहेत आणि यांना देखील छान तडतडू द्यायचं आहे आणि मग आपण गॅस बारीक करायचा आहे मोहरीचे दाणे तडतडल्यानंतर. तोपर्यंत मी इथे एक वांग, एक दोडका, एक बटाटा आणि फ्लावरचा एक पाच सहा तुरे पाण्यामध्ये एकसारखे तुकडे करून ठेवलेले आहेत. बघा, आता मोहरी छान तडतडायला लागलेली आहे. मी गॅस बारीक केला आहे आणि त्यामध्ये एक चमचा हळद पावडर, पाव चमचा हिंग पावडर घातलेली आहे आणि एक टोमॅटो मोठा मोठा चौकोनी कापून घेतलेला आहे. तो छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. फार आपल्याला तो मऊ करायचा नाहीये, थोडासा मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि पटकन तो शिजावा, मऊ व्हावा म्हणून यामध्ये मी आता पहिल्यांदा मीठ घालून घेणार आहे. संपूर्ण भाजीसाठीचंच मीठ मी इथे घालतीये. साधारण दोन छोटे चमचे मीठ याच्यामध्ये मी ॲड करते. तुम्ही आपल्या आवडीनुसार, चवीनुसार मिठाचं प्रमाण कमी जास्त ठेवू शकता. बघा, आता आपण यामध्ये तिखट घालून घेऊयात. म्हणजे टोमॅटो परतत असताना तिखट आणि मीठ घातल्यामुळे भाजीला रंग छान लालसर येतो. मी आता एक चमचा बॅडगीचं तिखट घातलेलं आहे आणि एक चमचा आपलं लवंगी मिरचीचं तिखट घातलेलं आहे. त्यामुळे तिखटपणा पण येईल आणि रंग पण छान येईल. आता बघा, इथे मी एका भांड्यामध्ये वा-, एक वांग, एक दोडका, फ्लावर आणि बटाटा असं एकसारखं चौकोनी तुकडे करून ठेवलेलं आहे. ते पाण्यातून काढून आपल्याला ह्या टोमॅटोमध्ये घालून घ्यायचं आहे. आणि माझ्याकडे एक दोन तीन गवारी देखील होत्या, त्याच्या शेंगा, त्याचे देखील मी तुकडे करून याच्यामध्ये घातलेले आहेत शिरा काढून. असे आपल्याला आपल्या आवडीनुसार आपण जे काही फळभाज्या असतील आपल्या आवडीनुसार त्याच्यामध्ये आपण मिसळू शकतो. शक्यतो उग्रवासाचं घालू नये, म्हणजे मुळा वगैरे, बाकी सगळ्या आपण फळभाज्या वापरू शकतो. तर ह्या सगळ्या भाज्या आपल्याला छान परतून घ्यायच्या आहेत, म्हणजे जे काही आपण तिखट मीठ घातलेलं आहे त्याला छान सगळं लागलं पाहिजे. आणि मग बारीक गॅसवरतीच आपल्याला याच्यावरती झाकण ठेवून एक छोटीशी वाफ याला काढून घ्यायची आहे, म्हणजे मीठ आणि तिखट भाज्यांमध्ये छान मुरतं आणि झाकून ठेवल्यामुळं बारीक गॅसवर सुद्धा छान शिजतं बरं का. आता आपण झाकण काढूयात.
बघा थोडी मस्त वाफ आलेली आहे आणि कडेकडेने असे बुडबुडे यायला लागलेले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये आपल्या घरात आपण बनवलेला असतो तो कांदा लसूण मसाला ह्याच्यामध्ये आपल्याला मिसळायचा आहे. दोन छोटे चमचे कांदा लसूण मसाला मी इथे घालत आहे. जर तुमच्याकडे असा मसाला नसेल तर तुम्ही विकतचा मसाला वापरला तरी चालेल, किंवा मग तुम्ही गरम मसाला एक चमचा आणि एक चमचा पावभाजीचा मसाला देखील याच्यामध्ये मिसळू शकता. पण कांदा लसूण मसाल्याने टेस्ट छान येते आणि तो मसाला देखील छान ह्या भाज्यांमध्ये मस्त आपल्याला मिसळून घ्यायचा आहे. आणि थोडं कोमट असं पाणी आपल्याला किती रस्सा हवा आहे त्यानुसार आपण याच्यामध्ये मिसळायचं आहे. आता मी इथे एक ग्लास भरून पाणी यात मिसळलेलं आहे. शक्यतो ह्या सगळ्या भाज्या बुडतील एवढं पाणी आपण घालायचं आणि थोडंसं मध्यम आच करायची आहे आणि परत एकदा झाकण ठेवून ह्याला छानपैकी आता मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवूयात, म्हणजे छान ह्याला वाफ येईल, उकळी देखील लवकर येईल. त्याबरोबरच मी मला आवडतं म्हणून यामध्ये एक छोटासा गुळाचा तुकडा वापरणार आहे, म्हणजे टोमॅटोचा आंबटपणा कमी करण्यासाठी. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही गूळ स्किप करू शकता. त्यामुळे मी याच्यात एक गुळाचा खडा घातलेला आहे आणि आता बघा कडेनी बारीक उकळी यायला लागलेली आहे. याला झाकण ठेवून आता मस्तपैकी एक आपण उकळी काढून घेऊयात. गूळ सगळा छान मी मिक्स करून घेतलाय बघा. किती छान रंगीबेरंगी भाजी दिसते आपली. आता याच्यावरती झाकण ठेवून ह्याला एक दोन ते तीन मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे. मस्त उकळी आलेली आहे आणि लाल, हिरवा, पांढरा मस्त रंग दिसत आहेत. मध्येच फ्लावरचे तुरे देखील आहेत. बारीक चिरलेली कोथिंबीर याच्यामध्ये घातलेली आहे. तुम्ही चेक करून देखील बघू शकता की याच्यातल्या भाज्या शिजलेल्या आहेत का नाही. चमच्यानी किंवा एखादी फोड हातामध्ये घेऊन देखील बघू शकता. छान भाज्या शिजलेल्या आहेत, मस्त घमघमाट सुटलेला आहे. थंडीच्या दिवसामध्ये अशी गरम गरम रस्सा भाजी पोळी किंवा भाकरी, भात कशासोबत देखील छान लागते. बघा, रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.